ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेसार येथे रस्त्याचे राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या हस्ते उद्घाटन. कवठेसार येथील पुनर्वसन भागात 7 लाखाचे नूतन डांबरीकरण झालेल्या रस्त्याचे उद्घाटन भाजपाचे जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच पोपट भोकरे हे होते.
यावेळी बोलताना नाईक निंबाळकर सरकार म्हणाले, कवठेसार हे गाव कला, क्रीडा व संस्कृती जपणार आहे. या गावाला तालीम उभारण्यासाठी 14 लाख रुपये मंजूर केल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली. तसेच महापूर काळात बाहेर पडणारा मार्ग तयार करण्याची हमी दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष माने यांची नात कुमारी श्रावणी संजय जाधव हिने राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत 135 किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवल्याबद्दल तिचा राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार यांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच पश्चिम महाराष्ट्र मुस्लिम ओबीसी संघटनेच्या उपाध्यक्षपदी कवठेसारचे माजी सरपंच बशीर फकीर यांची निवड झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन सामाजिक कार्यकर्ते सुभाष माने, सुशांत माने यांनी केलं. कार्यक्रमाला माजी सरपंच यशवंत गुरव, बाबासाहेब मगदुम, जवाहरचे माजी संचालक आप्पासाहेब तेरदाळे, माजी सरपंच बाळासो कुरणे, बंडल कोळी, संतोष भोकरे, गुलाब महाबरी, भरत तेरदाळे आदी मान्यवर व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.